Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील राजकारणाला कलाटणी देणारी सर्वात मोठी बातमी समोर येते. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्या उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला आहे. तर त्यांच्या राजीनाम्याने भाऊसाहेब वाकचौरे यांची डोकेदुखी वाढली आहे. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या आघाडीची शक्यता वर्तवली जाते. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून उत्कर्षा रुपवते यांनी उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न केले होते. पक्षाकडे जोरदार मागणी देखील केली, परंतु पक्षाने फारशी दखल न घेतल्याने व ही जागा शिवसेना ठाकरे गटासाठी सोडल्याने रुपवते नाराज झाले होत्या. मध्यंतरी त्यांनी वंचित बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची देखील भेट घेतली होती. त्यामुळे रुपवते या वेगळा विचार करणार असल्याचे बोलले जात असताना आज त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे लवकरच त्या वंचित बहुजन आघाडीकडून किंवा धक्कादायकरित्या महायुतीच्या उमेदवार असण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. काँग्रेस पक्षाच्या युवा नेत्या व राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते यांनी आज काँग्रेस पक्षाला मोठा धक्का दिला आहे. शिर्डी मतदारसंघातून उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेल्या उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्य पदासह काँग्रेस पक्षामुळे मिळालेल्या राज्य महिला आयोगाच्या सदस्य पदासह सर्व पदांचा राजीनामा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे सुपूर्त केला आहे. या राजीनाम्यामुळे पुन्हा एकदा शिर्डी लोकसभा मतदारसंघात प्रचंड खळबळ उडाली आहे. पक्षप्रमुखाला पाठवलेल्या पत्रात उत्कर्षा रुपवते यांनी म्हटलंय की आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महासचिव पदाचा व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा देत आहे.
उपाध्यक्ष शिर्डी लोकसभा युवक काँग्रेस, सचिव भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेस, अध्यक्ष मुंबई विभागीय काँग्रेस संशोधन विभाग, अध्यक्ष जवाहर बालमंच, महासचिव महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस, महासचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अशा विविध पदांवर काम करण्याची संधी पक्षाने दिल्याबद्दल त्यांनी आभार मानले. युवक काँग्रेसपासून सुरू झालेला हा राजकीय प्रवास गेली सोळा वर्षे त्यांनी प्रामाणिकपणे कष्टाने व मेहनतीने पूर्ण केला आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या अनेक राज्यांमध्ये त्यांनी पक्षासाठी काम केलंय. राज्य महिला आयोगाची सदस्य म्हणून काम करण्याची संधी पक्षाने दिल्यानंतर अतिशय संवेदनशीलपणे तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचून त्यांना साथ व न्याय देण्याचा प्रयत्न केला. पक्षाने दिलेली प्रत्येक जबाबदारी निष्ठेने पार पाडली आहे. रुपवते चौधरी कुटुंबातील तिसरी पिढी काँग्रेस पक्षात कार्यरत असताना निस्वार्थपणे अहोरात्र पक्षासाठी झटणाऱ्या उत्कर्षा रुपवतेसारख्या युवा कार्यकर्तीला पक्ष सोडण्याचा निर्णय का घ्यावा लागतो, याबद्दल पक्ष नेतृत्वाने विचार करण्याची गरज आहे, असे देखील त्यांनी पत्रामध्ये नम्रपणे नमूद केलं आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Shirdi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.